चालू झालं, चला रे. कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, चला. वर्ण विचार शिकवलेलं ना रे ऑलरेडी.
नाही.
काय नाही समजत? परत परत तेच तेच शिकवायचं, म्हणजे शिकवलेलं म्हणजे शिकवत राहायचं. वर्ण विचार. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो, अक्षर म्हणत नाही. काय म्हणतो? वर्ण.
वर्णविचार.
मराठी भाषेतील वर्णमाला पुढील प्रमाणे आहे. हे बघा, हे आहेत स्वर. काय आहेत हे सगळे? म्हणजे ऍक्च्युली वर्ण आहेत हे सगळे. काय आहेत? हे वर्ण आहेत. आणि त्या वर्णांचे प्रकार त्यांनी केले आहेत. काही स्वर आहेत, काही स्वरादी आहेत आणि काही व्यंजन आहेत. ठीक आहे, तर इथपर्यंत दिसतंय ना हे? हे आहेत स्वर.
स्वर.
काय आहेत हे?
स्वर.
दोन काय आहेत?
स्वरादी.
स्वरादी. आणि हे सगळे काय आहेत?
व्यंजन.
व्यंजन. मोजा बरं, स्वर किती आहेत?
12. 12.
12. स्वर किती आहेत?
12.
स्वरादी किती आहेत?
2.
आणि व्यंजन किती आहेत?
34.
मोजा नीट.
32 दिले.
5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 20, 5 5 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34. किती व्यंजन आहेत?
34.
34. म्हणजे टोटल किती वर्ण झाले मग?
48. 48 आणि ते 2 800.
हे टोटल किती झाले?
48.
48. ठीक आहे, पण याच्यात अजून ॲ पण नाही पकडलाय त्यांनी आणि अ पण नाही पकडलाय, ते पण स्वर आहेत बरं का, इंग्रजी स्वर. किती झाले? 50, बरोबर. आणि जे दोन आहेत ते मिक्स, क्ष आणि ज्ञ हे याच्यामध्ये मिक्स. ठीक आहे.
52 झाले 52.
आता बघा, स्वर म्हणजे काय? अ पासून तर औ पर्यंतच्या 12 वर्णांना स्वर असं म्हणतात. आणि स्वरांचा उच्चार करताना ओठाच्या व जिभेच्या विविध हालचाली होतात, पण ओठाचा व जिभेच्या कोणत्याही भागाचा तोंडातील कोणत्याही अवयवांशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतो. विना सायास बाहेर पडतात, कोणतीही एनर्जी लावावी लागत नाही जास्त. जिभेचा आणि ओठाचा कोणत्याही भागाचा अवयवांशी स्पर्श होत नाही. बघा, अ, आ, इ, ई, उ, ए, ऐ, ओ, स्वर. स्वर आधी म्हणजे काय? अम आणि आहा यांना स्वरादी म्हणतात. याला अनुस्वार आणि विसर्ग असे दोन उच्चार आहेत. हा याला अनुस्वार म्हणतात आणि याला काय म्हणतात? विसर्ग. यांचा उच्चार करताना वर्णाच्या अगोदर स्वर येतो म्हणून त्यांना स्वर आधी असं म्हणतात.
म्हणतात.
समजलं का नाही? अम अ आला की नाही आधी, आहा अ आला की नाही आधी, म्हणून यांना स्वरादी असं म्हणतात. आणि व्यंजन म्हणजे काय? क पासून तर ळ पर्यंत यांना व्यंजन असे म्हणतात.
नंतर त्यांना परवर्ण म्हणतात. सर, त्यांना परवर्ण म्हणतात.
कशाला?
त्यांना पण आणि आहा.
यांना परसवर्ण म्हणतात.
हा. परवर्ण दिलं.
परसवर्ण, परसवर्ण. बघू चला, ज्याचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजन. म्हणजे यांचे जर उच्चार करायचा असेल तर आपल्याला स्वरांची मदत घ्यावीच लागते. क अ अ येतो का मध्ये?
क
ख ग अ येतोच प्रत्येक याच्यामध्ये, म्हणून त्याला काय म्हणायचं?
ग
व्यंजन. स्वरांचे प्रकार ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर. ऱ्हस्व स्वर हे बघा, हे ऱ्हस्व स्वर अ इ रु रु हे आहेत ऱ्हस्व स्वर. दीर्घ म्हणजे अ चा दीर्घ आ, ई चा दीर्घ मोठा ई, उ चा दीर्घ मोठा उ आणि ए ऐ ओ औ हे सगळे काय आहेत?
हा.
दीर्घ स्वर आहेत. ए कसा बनला आहे? अ प्लस ई, ठीक आहे नाही असं. त्याच्यानंतर ओ कसा बनला आहे? अ प्लस उ, ओ बनलाय. संयुक्त स्वर, दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना काय म्हणतात? संयुक्त स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ हे बघा, अ प्लस ई काय झाला? ए. आ प्लस ई ऐ, अ प्लस उ काय झाला? ओ, आणि अ प्लस उ औ, दोन्ही प्रकारे होतात. ठीक आहे, यांना काय म्हणतात? संयुक्त स्वर असं म्हणतात. नंतर जे येतात ते सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. अ आणि आ एकाच जातीतले म्हणून सजातीय स्वर. बैशिक राशी शिकतो की नाही? सजातीय राशी, विजातीय राशी. तुम्ही इकडे बसता का रे? बसा पुढे चला. तसंच ई आणि ई सजातीय स्वर आहेत, छोटा ई मोठा ई, उ उ सजातीय स्वर. पण मी अ आणि ई घेतलं तर हे विजातीय स्वर झाले. त्याच्यापासून तिसरा दोघांचा मिक्स केलं तर ए होऊन जाईल. अ उ हे वेगवेगळ्या कॅटेगरीतले म्हणून यांना काय म्हणायचं? विजातीय स्वर. आता व्यंजनाचे प्रकार बघू. व्यंजन, व्यंजन म्हणजे स्पर्श व्यंजन. व्यंजनाचे प्रकार काय आहेत? स्पर्श व्यंजन. क पासून ख पासून तर भ म पर्यंतच्या व्यंजनांना स्पर्श व्यंजन असं म्हणतात. त्यांनी जे दिलेत ना, मी तुम्हाला काय सांगितलं, त्यांचं काय म्हणतात त्यांना? वर्ग म्हणतात. क वर्ग, क कोणकोणता वर्ग आहे? क च ट त, प. ठीक आहे. हे जे सगळे आहेत, हे किती वर्ग आहेत? हे 5 वर्ग. या सगळ्यांना काय म्हणायचं? स्पर्श व्यंजन. कारण त्यांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, टाळू, दात, ओठ यांच्याशी तिचा स्पर्श होऊन वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजन असं म्हणतात. क, ख कंठातून निघतात, तसं च, छ जिभेचा स्पर्श होतो. ट, ठ जीभ अशी आदळते टाळूला.
ट.
त, थ जीभ दातांना लागते.
ट.
प, फ ओठ.
प.
समजलं की नाही? म्हणून यांना स्पर्श व्यंजन असं म्हणतात. आता अनुनासिक. अनुनासिक म्हणजे नाकावाटे. ठीक आहे. शेवटचे क चा शेवटचा वर्ण कोणता आहे सांगा बरं? हा
तो असा आहे ना, ड आणि
हा, ड आणि त पुढे टिंब. हा, च चा असा, ट चा ण, हा न आणि हा हे पंचमाक्षर आहे.
तो असा. न. न. म.
काय आहे? म्हणजे पाचवं अक्षर आहे प्रत्येक वर्गाचं.
पंचमाक्षर.
याला म्हणायचं अनुनासिक. काय म्हणायचं यांना? या सगळ्यांना काय म्हणायचं?
नाशिक.
अनुनासिक. अनुनासिक कारण या वर्णांचा उच्चार त्या वर्णांचा उच्चार स्थानाबरोबरच नाकातून सुद्धा होतो, म्हणून त्यांना अनुनासिक म्हणतात. अंग, न, न, म नाकाद्वारे सुद्धा थोडासा त्यांचा उच्चार होतो, म्हणून त्यांना पंचम वर्ण किंवा परसवर्ण असेही म्हणतात. हा प्रश्न MPSC ला येऊन गेलेला आहे, ठीक आहे नाही? परसवर्ण म्हणजे काय? अनुनासिक. समजलं की नाही? पुढं कठोर आणि मृदू व्यंजन. अजून त्यांचे काही प्रकार पडतात, काही कठोर आहेत आणि काही मृदू आहेत. उच्चाराची तीव्रता जास्त असेल तर कठोर म्हणायचं, आणि तीव्रता जर कमी असेल, सौम्य असेल तर त्यांना म्हणायचं मृदू म्हणायचं. आता तक्ता दिला बघा, तुम्हाला सांगतो. हा वर्ग दिलाय त्यांनी, क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग. पहिले दोन जे अक्षर, प्रत्येक वर्गाचे पहिले दोन दोन वर्ण कसे आहेत? कठोर आहेत, क ख, आणि नंतरचे मृदू आहेत, ग घ. तसं च छ ज झ, ट ठ ड ढ, त थ
त फ.
आणि पाचवं अनुनासिक. ठीक आहे, लक्षात ठेवा, कठोर आणि मृदू. कठोर म्हटलं नंबर 1, नंबर 2, आणि मृदू म्हणजे नंबर 3, नंबर 4. त्याच्यानंतर आपण अर्धस्वर शिकू. अर्धस्वर म्हणजे य ल, य र ल व यांची उच्चार स्थाने अनुक्रमे ई, ईच य च उच्चार स्थान कोणतं आहे? ई.
ठीक आहे. र कुठून आला आहे? या स्वरांच्या उच्चार स्थानासारखीच आहे. म्हणजे जसं आपण ई उच्चारतो की नाही, ई, उ, रु, रू, जिथून त्यांचा उच्चार होतो तसंच इथं पण होतो. य, र, कुठंच कुठं स्पर्श होत नाही बघा. जी जी य, र, ल, व, थोडस होत आहे पण ठीक आहे. म्हणून संधी होताना या स्वरांच्या जागी वरील व्यंजने किंवा व्यंजनाच्या जागी हे स्वर येतात. उदाहरणार्थ बघा, ई प्लस अ जर झाला तर त्याला काय होतो, त्याचा य होतो. काय होतो? य. उदाहरणार्थ अति प्लस अंत जर झाला तर हा याच्यातला ई, याच्यातला ई आणि याच्यातला अ काय होऊन गेला? य होऊन गेला बघा.
अत्यंत.
अति अंत अत्यंत. तसंच रू आणि अ जर मिक्स झाला तर त्याचा काय बनतो वर्ण? र होऊन जातो त्याचा. पितृ अधिक अर्थ, याच्यामध्ये रू आलाय की नाही? याच्यात कोणता आलाय? रू. आणि हा याचा अ, या दोघं मिक्स म्हणून काय झाला इथं तो त्र, र होऊन गेलाय. तो काय होऊन गेलाय? र. प्रीती अर्थ प्रित्यर्थ, म्हणजे म्हणून याला अर्ध स्वर सुद्धा म्हणतात. इथं सुद्धा बघा रू आणि रू काय झालाय? ल होऊन गेलेला आहे. कळलं का? याचा उच्चार स्थान, यचा उच्चार स्थान काय आहे? ई. तसं र चं उच्चार स्थान काय आहे? रू. आणि ल चं उच्चार स्थान काय आहे? लू. हा तर लुप्त स्वर पण म्हणतात. आता हा वापरला जात नाही. हा जो स्वर आहे हा मराठीत आता वापरला जात नाही. याला लुप्त स्वर पण, लुप्त म्हणजे आता त्याचा वापरच नाही. एकाच शब्दामध्ये दिसतो कुठेतरी, कुठे दिसतो असं याचा वापर?
क्लुप्ती.
हा, क्लुप्तीमध्ये. कशामध्ये दिसतो? क्लुप्ती जो शब्द आहे ना, क्लुप्ती म्हणजे काय? नाही, शॉर्ट ट्रिक म्हणतो ना आपण गणितामध्ये, इकडे तिकडे परीक्षेत आपण ट्रिक वापरायच्या, ट्रिक्स, त्याला क्लुप्ती म्हणतात मराठीत. काय म्हणतात? क्लुप्ती. ल ला रू जोडायचं आहे, जीभ वळून जाते पण तो शब्द वाच. हा क्लू उ नाही, ल ला रू.
क्लुप्ती. क्लुप्ती.
हा, आणि व चा उच्चार स्थान कोणतं आहे? उ. व चा उच्चार स्थान कोणतं आहे? उ. आलं लक्षात? म्हणजे उ, उ आणि उ मध्ये जर अ मिक्स केला तर काय होऊन जातो? व. ठीक आहे. याच्यामध्ये अ मिक्स केला तर काय होतो? य. याच्यामध्ये अ मिक्स केला तर व, याच्यामध्ये अ मिक्स केला तर र, आणि याच्यामध्ये अ मिक्स केला तर ल होऊन जातो. म्हणून यांना काय म्हणतात? अर्ध स्वर असं म्हणतात. आता उष्मे आणि घर्षक, श आणि श आणि स हे ते तीन वर्ण आहेत, यांना उष्म किंवा घर्षक असं म्हणतात, कारण मुखाने जोराने उसासा बाहेर टाकल्यामुळे या वर्णांचा उच्चार होतो. श.
श, स. पण उसाचे टाकतो की नाही जेव्हा धावल्यानंतर असं म्हणतो ना, त्याला श, श, स, जोरात हवा बाहेर. आता बघूया महाप्राण आणि अल्प प्राण. प्राणचा अर्थ काय होतो? ऑक्सिजन. ऑक्सिजनला प्राण पण म्हणतात, श्वास, प्राणवायू म्हणतात ना.
प्राणवायू.
महाप्राण म्हणजे जास्त हवा सोडली जाते आणि अल्पप्राण म्हणजे कमी. ठीक आहे. ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते. बघा, बोला बरं, ह बाहेर हवा जोरात फेकली जाते की नाही, म्हणून त्याला महाप्राण वर्ण असं म्हणतात. आणि मग ह मध्ये जिथं पण ह मिक्स झालेला आहे त्या सगळ्यांना महाप्राणांना वर्ण असं म्हणतात. जसं म्हणजे इंग्लिश मध्ये आपण एच लावतो बघा, कोणकोणत्या याला एच लावतो इंग्लिश मध्ये? हे बघा इकडे लक्ष द्या, हे जे दिसत आहेत ना हे अल्पप्राण आहेत. हे दिसतात का? हे अल्पप्राण आहेत. क, क मध्ये जर ह मिक्स केला तर काय होऊन जातो? ख. मग याच्यात ह जर मिक्स केला आहे म्हणजे तो कोणता झाला? महाप्राण. ख, क, क उच्चारण सोपं आहे का ख उच्चारण सोपं आहे? क, कारण तो अल्पप्राण आहे. आणि ख त्याच्यामध्ये ह मिक्स झालाय म्हणून जोरात हवा बाहेर गेली जाते, ख. तसंच ग अल्पप्राण आहे आणि त्याच्यामध्ये ह मिक्स केला तर घ, हवा बाहेर पडली जाते, म्हणजे तो कोणता झाला? महाप्राण. अल्पप्राण महाप्राण समजलं का? म्हणजे नंबर 1 आणि नंबर 3 हे काय आहे? अल्पप्राण. आणि नंबर 2 आणि नंबर 4 हे काय आहेत? महाप्राण. इंग्लिश मध्ये त्याच्यात आपण एच जोडतो बघा, आहे का नाही? KH, GH हे सगळे काय आहेत? महाप्राण. ओके, असं प्रत्येकाचं तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. पुढं आता ळ हे स्वतंत्र अस्तित्व असलेलं अक्षर होय, एकत्र झालेले आहे. लाईट कधीच जात नव्हती. हा,
तर खांब उठलेले आमच्या इथून.
खांब तुमच्याकडं
बस
बस तिथं काढलाय का?
नाही, म्हणजे तुटले.
कसं काय तुटलं?
बस केटीएम बस.
त्याने ठोकली. अरे बा, ठीक आहे. ओय, क्ष कशापासून बनलाय बघा. क्ष कशापासून बनलेला आहे?
क श.
हे सगळ्यांचं मिळून बनलेलं आहे. म्हणून इंग्लिश मध्ये पण आपण त्याला असं लिहितो की नाही? असं लिहितो ना,
साक्षी.
समजलं की नाही? न्य पण, न्य कशापासून बनलाय?
The.
DNYA लिहितो की नाही आपण? म्हणजे द, न, य आणि अ. ज्ञानेश्वर, साक्षी ज्ञानेश्वर आहे का नाही? हे स्पेशल आहेत. हे काय आहे? संयुक्त व्यंजन आहे. बाकी आपण आता हे नंतर शिकू. उच्चार स्थाने का शिकून घेऊ पटकन. बघा, कंठे वर्ण म्हणजे कंठ, गळा. हे पहिला क वर्ग पूर्ण आहे. पहिले अ आहे आणि ह आहे. तालव्य, तालव्य म्हणजे काय?
ताळ.
हे जे दुसरे स्वर आहे ते तालव्य. ई ई जीभ आहे ना टाळूला लागते साईडला.
ई. ई.
च छ, आपली जी जीभ आहे ना त्या जिभेचे दोन्ही किनारा कुठे लागतात? तुमच्या टाळूला लागतात. बघा, च छ ज झ लागतायत का?
क.
च छ ज झ हे पूर्ण कोणता वर्ग आहे? च वर्ग. आणि परत य आणि श, यश. लक्षात ठेवा, यश लक्षात ठेवायचं, यश तालव्य वर्ण. मात्र त्यांचा उच्चार य ने युक्त होतो, पण असा उच्चार होतो तरच बर का.
च.
च छ ज तरच ते लागते. जर मी च ने बोललं तर च बोललं तर लागतो का? नाही. च बोललं तर जीभ कुठे लागते? दाताला लागते. कुठे लागते? दाताला. च छ ज. हा, आणि जर य मिक्स करून बोला च च तर लागते.
च. च. च.
मग च चे दोन उच्चार आहेत. एक तर च, उदाहरणार्थ मी म्हटलं चहा, चहा बोलतो का आपण?
च.
चहा, च य लावतो की नाही? का चहा बोलतो? चमचा बोलतो की नाही? चमचामध्ये कोणता आहे तुम्हाला सांगा?
च.
च का चमचा असं बोलतो. हा. दंत तालव्य म्हणजे इथं मिक्स आहे दात आणि टाळू.
च.
च छ ज झ या वर्णांना अ.